नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, आपण आता या कपाशीच्या शेतामध्ये उभे आहे. आता कपाशीला बघितलं ना, आता हे ना पूर्णपणे सर्व याच्यात बोंड्या म्हणजे समाप्त झालेलं आहे. आणि आता आहे ना फक्त आता शेतकऱ्याला आहे ना फक्त आता उपट पळाटी पेरगव आता हे करायचं राहिलं बाकी. आज जो नोव्हेंबर पण संपला नाही आणि कपाशी आहे ना सर्व खाली झाल्या. हे बघा आता. आणि कापसाला भाव आहे ना काहीच नाही आणि शेतकऱ्याला काही पुरवठा नाही. आता शेतकऱ्याला फक्त हेच एवढंच करणं आहे की आता का उपट पळाटी पेरगव हेच करून आता शेतकऱ्याला कसं तरी जीवन जगण्याचं मार्ग शोधणं. हे बघा आता शेंड्यापर्यंत काहीच राहिलं नाही. हे बघा हे आहे ना, हे बघा खालून वरती बघितलं ना तर काहीच नाही. हे बघा तुम्हाला पूर्ण कपाशीला आहे ना, हे बघा पूर्ण नख्या दिसतात. हे बघ काहीच काहीच राहिलेलं नाही. आता आहे ना नोव्हेंबर पण झालेलं नाही अजून आणि नोव्हेंबर संपला नाही तरी पण कपाशीचं पूर्ण झाडा झाला आहे. हे बघा. आणि काय करणार शेतकरी, आता भाव पण नाही. आता इलेक्शनचा टाईम लागू झालेला आहे आणि भाव आहे ना, भाव म्हणजे आता कमसे कम 6.5-7पर्यंतच भाव आहे. भाव मिळणारच नाही शेतकऱ्याला. आणि आता काय आणि याच्यामध्ये परत आधी उपटपळाटी पेरगवच करणे आणि तो पण खर्च आहे. हे बघा आता मी ना सर्व कपाशीच्या शेतामध्ये उभा आहे. याला कोणतीही अशी एक पण बोंडी नाही. हे बघा हे ना पूर्ण राणी कपाशीचंच आहे. हे बघा पूर्ण आता कपाशीच असलेली आहे ना, तर आता आपल्याला काहीच करायचं काम नाही. आता फक्त खाली कपाशी काढणे आणि बाकीचं तुम्हाला काय करायचं ते शेतामध्ये आता पाणी असलं तर होईल. आणि परत त्याच्यामध्ये ना लाईट पण बरी शेतकऱ्यांना बेजार करते. लोड सेटिंग असल्यामुळं शेतकऱ्यांना आहे ना कुठं रात्रीचं बेरात्रीचं भरावं लागतं आणि शेतकऱ्याचं जीवन कठीण झालेलं आहे. शेतकरी काय करा हे काही कळत नाही शेतकऱ्यांना. आणि हे बघा आता आहे ना याच्यामध्ये कांद्याचं रोपटं टाकून ठेवलं आहे आणि आता कांद्याचं रोपटं येतं आहे कधी आणि नाही कधी, आणि शेतकऱ्याला लाईन वीज मिळते कधी, आणि लोड सेटिंग आहे आणि एक दोन दोन दिवसाचा लोड सेटिंग आहे. हे बघा आता इकडे आहे ना तुम्हाला इकडं बाकीचा पानमळा दिसतोय. हे बघा हा साईडला पानमळा, इकडे आहे ना आपण कांद्याचे रोपटे लावलेले आहे. हे बघा आता शेतकऱ्यांना काय करायचं, आता लाईनचा प्रॉब्लेम आहे. हे बघा हा आहे आपला पानमळा, छोटासा पानमळा एका गुंठ्याचा. याच्यामध्ये नागवेलीचे पाने आणि याच्यामध्ये ना आता नुसतं लाईटीमुळं आहे ना हे आपल्याला रात्री बेरात्री भरावं लागतं. हे बघा शेतकऱ्याचं जीवनमान कठीण झालेलं आहे. मित्र हो, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून सांगा. धन्यवाद.